झोपण्याची योग्य वेळ कुठली आणि झोपायच्या आधी काय काय काळजी घेतली पाहिजे?
तर झोपण्याची योग्य वेळ खरं तर कसं आहे की रात्री नैसर्गिकदृष्ट्या आपण बघितलं तर सूर्यास्तानंतर आपल्याला काही दिसत नाही व्हिज्युअली. आता इलेक्ट्रिसिटीच्या इन्व्हेन्शननंतर आपली झोपण्याची वेळ पुढे पुढे होत चालली आहे. पण आयडियल तसं म्हणलं तर झोपण्याचा टाईम हा साडेआठ नऊ रात्रीचे हे आहे. पण तरी तुम्ही दहाच्या आधी झोपलात तर बेटर असतं, कारण रात्रीचा दहा ते दोनचा जो काळ आहे ते चार तास हे पित्ताचे काळ पित्ताचे तास असं असतं. त्याच्यात जर तुमचं जागरण झालेलं असेल तर दुसऱ्या दिवशी किंवा इव्हेंच्युअली पित्त अक्युम्युलेट होऊन त्याचे आजार होणं असा भाग होत असतो. शिवाय रात्रौ जागरण हा वृक्षः असं सांगितलं, म्हणजे रात्री जागरणाने शरीरात कोरडेपणा वाढत असतो. तर कुठल्याही प्रकारचा कोरडेपणा, मग स्किन ड्रायनेस असेल किंवा मग पोट साफ न होणं, संडासला खडा होणं, एक एक्सेट्रा, कुठल्याही प्रकारे तुम्हाला ड्रायनेसचा इश्यू येत असेल तर तुम्ही रात्री जागरण करताय का हे बघितलं पाहिजे. तर ड्रायनेस आणि पित्त हे दोन कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर लवकर झोपणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दिनचर्येतली एक आहे. जेवण पचल्यावर झोपणं हे सगळ्यात आयडियल आहे, कारण त्याच्याने आपली पचनाची क्रिया पण व्यवस्थित होत असते आणि झोपही व्यवस्थित होत असते. जेवढं तुम्ही झोपायच्या वेळेच्या आधी लवकर जेवाल तेवढं तुमचं अन्न नीट पचत नाही आणि त्याप्रमाणे तुमची झोपही डिस्टर्ब्ड असते. तुम्हाला स्वप्न जास्त पडणं किंवा रात्री उठून काहीतरी मध्येच जाग आली, युरिनेशनला जायला लागलं, या गोष्टी घडत नाहीत जर आधी जेवण पचलेलं असेल व्यवस्थित तर. त्यामुळे जेवण पचल्यावर म्हणजे साधारण जेवणानंतर तीन ते चार तासांनी आयडियली झोपायला गेलं पाहिजे, तेवढं आधी तुमचं जेवण झालेलं पाहिजे.